Hi, welcome to our Christmas special vlog. आणि माझ्या पिंपल्सना खास सणासुदीच्या दिवशी तर यायचंच असतं, त्यामुळे प्लीज इग्नोर that. पण इग्नोर करू नका या माझ्या सुंदर नवऱ्याला. आज त्याला मिळाली आहे अचानक सुट्टी आणि अर्थातच त्याच दिवशी नेमका माझा आहे वाशीला प्रयोग आणि म्हणून आम्ही ठरवलं आहे की आम्ही मुंबईला जाणार, तिकडे जाऊन एक आर्ट फिल्म बघणार आणि मग नंतर जरा भटकंती करणार. चला तर मग निघूया मुंबईच्या दिशेने वाया पुणे. आणि साधंसुद्धा नाही, ब्लाबला नावाच्या शेअर कॅबच्या ॲपने आम्ही निघालो आहे. आणि या कॅबमध्ये आहे कोण म्हणून कोणीतरी आहे,
कोण आहे प्रसाद तुझ्यासोबत ट्रॅव्हल करतोय?
काय माहिती नाही.
हा, इथे कॅटू सिम्बा.
ब्लाबला मध्ये आज म्याव म्याव आहे.
<laughs> आणि तो असा असा पण करतोय बघ, असा असा असा.
का? अच्छा, सिम्बा.
सिम्बा. वर्ष झाले असेल आता याला.
आता डिसेंबरला दोन वर्ष होते.
ओ हाय हाय
काय केलं
हाय
सिम्बोली?
हाय.
ये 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 इकडे ये.
आजपर्यंत ती फक्त मला असं करायची, आता तुला पण केलं.
त्याच्यासोबत कम्युनिकेट सुद्धा केले ना.
काय स्टाईलीत उभा आहे.
हो, जसं की
हम्म.
आणि बाय सिम्बा,
तू नको येऊ. Bye
चलो bye.
bye bye, thank you.
हे सगळे हे सगळे
Misal pav, मिसळ पावचा बेत.
चटकदार खाणारे आणि ही
सध्या असं काहीसं आहे आयुष्य.
माझंही असंच आहे.
डॅश डॅश
हो, ॲब्सोल्यूट.
काय मी सकाळी जेवलो आहे.
Hi dash, this is not your food.
तिकडे बस. तुझं नाहीये ते.
बस आरामात.
आता अभिषेक कृतिका आले की देतील तुला.
हा, केवढे अगदी सॅडचे.
हेलो अंबानी जी, कैसे हो आप?
बिलकुल ठीक हो. अशा पाहिजे ना माझ्या भुवया, धनुष्याकृती एक. Sorry.
This is the third floor. Let's go to Inox.
Camera on झाल्यावर इंटरॅक्टच केलं पाहिजे का?
मग काय केलं पाहिजे? तुला ही आर्ट फिल्म वाटली की लॉंग शॉट्स राहतील, काहीच होणार नाही त्यात.
का पण स्वतः एक आर्ट फिल्म बघायला आली आहेस.
म्हणूनच म्हणते, त्यावरनं तू इन्स्पायर झालायस का?
थोडासा.
एक नुसतं मला ऍक्टिंग पण तशीच करू दे.
नाही नाही थांब, अशी एक स्टेडी फ्रेम लावतो. हा, Cut. Happy Christmas.
Merry Christmas. Yummy. चला चला.
Wow, Babu, you look so beautiful.
Not more than food.
लोणावळ्याच्या त्या स्पॉटवर जिथे मॅगी येतात, मॅगी मिळतात आणि
तिथे यायचा मोह.
खास खूप आग्रह केल्यावर माझी बायको म्हणाली की ठीक आहे बाबा, चल जाऊया. पण थँकफुली तिने असं कुल्लडमध्ये कॉफी बघून I think so she is happy now.
Yes, very happy.
आणि मी तिचा जवळजवळ एक तास वाचवलाय old Bombay Pune old Bombay Pune रोडने आणून.
हो, Yes, cheers to that.
So cheers to that.
Cheers to
I love you.
no traffic road.
तेही स्वप्न माझं पूर्ण झालेलं आहे. अमू सोबत लोणावळ्याला मॅगी खायचं. Thank you.
तर अशा प्रकारे प्रसादची सुट्टी, माझा नाटकाचा प्रयोग आणि दोघांमधलं प्रेम यातला सेतू साधण्याचा प्रयत्न आम्ही या एका दिवसामध्ये केला. तुम्हाला तो कसा वाटला ते आम्हाला जरूर कळवा कॉमेंट सेक्शनमध्ये. आणि बाकी मोठा व्लॉग घेऊन, मिनी नाही मोठा व्लॉग घेऊन पुन्हा भेटूच.